महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, यासाठी मराठा आंदोलक नेते manoj jarange patil यांनी शुक्रवारपासून आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केले आहे. मुंबईत लाखोंच्या संख्येने मराठा बांधव दाखल झालेला आहे. विविध मागण्यांसाठी आंदोलक आक्रमक होताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शुक्रवारी रात्री उशिरा एक जीआर काढला. या अध्यादेशाचा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याशी संबंध आहे. कारण यामुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया अधिक सोयीस्कर होणार आहे. कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा विविध जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळविण्याकरिता कार्यवाही करण्याकरिता तालुकास्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने हा शासन निर्णय एकोणतीस ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी काढला. या शासन निर्णयानुसार पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये गठीत समितीस तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. वंशावळ जुळविण्यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत समिती त्यासाठी काम करणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी आवश्यक त्या पुराव्याची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी होईल. तसेच पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र मिळेल. तसेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे तालुकास्तरावर वंशावळ जुळवण्यासाठी गठीत समितीचे काम अधिक वेगाने सुरू होईल.